नमस्कार, मी मनीषा, Manisha's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर वातावरण एवढं खराब झालेलं आहे तर घरात कुठला स्नॅक्स ठेवावा तेच समजत नाही. तर म्हटलं स्नॅक्स तर हवा आहे, काहीतरी खाऊ तर हवाच घरामध्ये, म्हणून मग मी आज करणार आहे जरा चुरम्याचे लाडू. आणि ते लाडू करणार आहे मी कणिकेपासून. कणिक म्हणजेच आपलं गव्हाचं पीठ. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे मेजरमेंट कपने 2 कप गहू पीठ घ्यायचं आहे आपल्याला. हा 1 कप, 2 कप, 2 आणि 1/4 कप बारीक रवा घ्यायचा आहे. आणि त्यात आपण टाकणार आहोत अगदी चिमटीभर असं मीठ. आता हे गाळून घ्यायचं आहे. आता याला आपल्याला मोहन द्यायचं आहे, साजूक तुपाचं मोहन द्यायचं आहे. मी 4 चमचे पहिले टाकून देते साजूक तूप. आपण त्याला मिक्स करूयात. मूठ पडेल इतकं आपल्याला मिक्स करायचं आहे. गरज पडली तर आपण अजून टाकूया. मूठ हवी तशी छान नाही पडत आहे तर आपण अजून थोडंसं टाकूया. 1, 2, 3, 5-6 चमचे तूप टाकून द्यायचं. जे आपले लाडू खूप सुंदर होतात, चवीलाही छान लागतात आणि मऊ आणि खुसखुशीत राहतात. मोहन आता छान लागून गेला आहे, मस्त मोठे मस्त पडते. तर आता आपण याला भिजवणार आहोत दुधात, पाण्यात नाही भिजवायचं आहे. लागता लागता दूध टाकायचं. रूम टेम्परेचरचं दूध घ्यायचं आहे, गरम नाही गार नाही. मस्त गोळा मळून घेऊया. घट्ट गोळा मळून घेतला आहे. आपण थोडंसं तूप लावून त्याला एक 10 मिनटासाठी आपल्याला त्याला झाकून ठेवायचं आहे. 10 मिनटं झाकून ठेवूया. गोळा छान मऊ होऊन गेलेला आहे. त्याला पुन्हा छान रगडून घ्यायचं आहे. आणि मग आपण याचे असे मुटकळे करून घेणार आहोत. बस असे छोटे छोटे लाट्यांसारखं करायचं आणि असे मुटकळे करून घ्यायचे आहे. आणि लगेचच दुसरीकडे आपण गॅसवर लगेचच तूप गरम करायला ठेवूया. तूप गरम होतंय तोपर्यंत आपले सगळे मुटकळे तयार होतील. साजूक तुपातच आपल्याला लाडू करायचे आहेत, खूप सुंदर लागतात.
तूप आता थोडं मीडियम फ्लेमवर तापतंय, तो पटापट आपण हे करून घ्यायचं आहे. तूप तापून गेलं आहे, तर आपण आता 5-5 6-6 टाकून ते छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त तळून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेम ठेवायची. असे मस्त गोल्डन ब्राऊन छान खरपूस तळून घेतलेले आहे. या पद्धतीनेच आपल्याला सर्व तळून घ्यायचे. आता हे सर्व तळून झालेले आहेत, मस्त सुंदर झालेले आहे सर्व तळून. हे मुटकळे जरा गरम आहे, आपण आत्ताच बाहेर काढले, पण हे पहिल्यापासून काढलेले आहे. आता हे गार झालेले आहेत. तर आता आपल्याला असे 2-2 तुकडे करून घ्यायचे, 2-3 तुकडे मस्त तळल्या गेलेले आहे. आताही छान तळल्या गेले आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता आपल्याला हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. खूपच सुंदर झालेले आहेत. असं बारीक छान चुरमा करून घ्यायचा आहे. खूपच सुंदर झालेला आहे. तर सर्व मुटकुळ्यांचा असा चुरमा करून घेऊ. आपले आता सर्व मुटकुळे दळून झाले आहे. भरपूर चुरमा झाला आहे, तुम्ही पाहू शकता. आता या उरलेल्या तुपात आपण टाकणार आहोत 1 कप गूळ आणि यातच टाकायची आहे वेलची पूड. आपण या गुळातच टाकून देणार आहोत. काजू बदामची पावडर ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकली तरी चालणार आहे. आणि त्याला छान वितळून घ्यायचं आहे आपल्याला. गुळ आता चांगला वितळून गेला आहे, आपण गॅस बंद करून देऊया. आणि आता आपल्याला हे टाकायचं आहे चुरम्यावर. गरम गरम आहे, आपण आता चमच्याने त्याला मिक्स करून घेऊ. वेलचीचा खूप सुगंध येतोय, तूप गूळ, आहा मस्तच. आता हे आपण छान गार झालं आहे, हाताने मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपण याचे छान लाडू बांधू शकतो. वा, किती मऊसूद झालेला आहे, खूपच सुंदर. आता हे सर्व लाडू बांधून घ्यायचे आहे.
लाडू आपले तयार झालेले आहेत. 2 कप गहू पिठापासून भरपूर लाडू तयार झाले. खूप सुंदर आणि चविष्ट लाडू तयार झालेले आहेत. आपण ते दुधात भिजवले होते आणि खरपूस तळलेले आहेत तुपामध्ये, त्यामुळे ते अतिशय सुंदर झालेले आहे. मुलांचा एक एक लाडू खाऊन पण झाला, अगदी टाळूला अजिबात नाही चिकटत. खूपच छान असे लाडू झाले आहे, तुम्ही पाहू शकतात. आजच्या लाडूंची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, subscribe करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनेलला नवे असाल तर पटकन subscribe करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.